बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या लहानशा शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. काल विधान परिषदेचे निकाल लागले, आपण सर्वांनी पाहिले असाल. या चार पैकी विधान परिषदेच्या चार जागांपैकी दोन ठिकाणी शिवसेनेचे आमदार निवडून आले. शिवसेना शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे शिवसेना. ठाकरेंशिवाय शिवसेना होऊ शकत नाही. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे दोन आमदार मुंबईत निवडून आले. याचा अर्थ स्पष्ट आहे, मुंबईकरांनी ज्यावेळेस तुम्ही लोकसभेचे निकाल पाहिले असाल, लोकसभेतल्या चार पैकी चारही ठिकाणी शिवसेनेचे खासदार निवडून आले. अमोल भैया कीर्तीकर शिवसेनेचे पहिले खासदार, दुसरे खासदार अनिलजी देसाई, तिसरे खासदार संजय दीना पाटील आणि चौथे खासदार अरविंद सावंत साहेब. हे शिवसेनेचे चार पैकी चारही खासदार मुंबईतनं निवडून आले. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आजही मुंबईवर आजही मुंबईवर आवाज चालतो तो फक्त शिवसेनेचा. मुंबईवर, या माझ्या मुंबईवर राज्य करते ती फक्त शिवसेना. मुंबईकरांचं प्रेम असेल, शिवसैनिकांचं अतूट नेटवर्क असेल, या मुंबईमध्ये ऐऱ्या गैऱ्यांचं राज्य येऊ शकत नाही. मुंबईमध्ये आवाज घुमणार तो फक्त शिवसेना आणि शिवसेनेचाच आवाज घुमणार. महाराष्ट्रामध्ये शिवसेना हा पक्ष ज्यावेळेस जन्माला घातला त्यावेळेस बाळासाहेबांनी हे पिल्लू मुंबईच्या रस्त्यांवर जन्माला घातलं होतं. तुम्हाला सर्वांना आठवत असेल, बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना ज्यावेळेस केली त्यावेळेस ही स्थापना मुंबईमधनं झाली होती. आजही तेव्हापासून आजपर्यंत शिवसेना अविरतपणे जी कार्यरत आहे तिची मूळ पाळंमुळं ही सारी मुंबईमधून भक्कम आहेत. आणि मुंबईकरांनी कायम शिवसेनेला कायम शिवसेनेला प्रेम दिलेलं आहे. बाळासाहेबांचं हे पिल्लू, शिवसेना नावाचं हे पिल्लू आज अजस्त्र रूप धारण करत आहे. ऐरे गैरे येतात, लचके तोडण्याचा प्रयत्न करतात, पण शिवसेना हा कायम वाघासारखा राहिला आणि वाघासारखाच जगला. आपल्या मनावर कायम जगला. शिवसेना आपल्या पद्धतीने कायम जगला. शिवसेना ऐऱ्या गैऱ्यांच्या पद्धतीवर जगू शकत नाही. वेळ प्रसंगी स्वतःच्या भूमिका स्वतः घेतात. कुणाच्या पाठी शिवसेना मिंधे नाही, कुणाच्या पाठी शिवसेना ती दान करून सोडलेली नाही. लक्षात घ्या, कुणाच्या पालख्या वाहिला शिवसेनेचा जन्म झालेला नाही. बाळासाहेबांनी ज्या प्रकारे शिवसेनेला मोठं केलं अगदी तसंच मोठं करण्याचं काम किंब किंबहुना शिवसेनेला वेगळ्या पद्धतीने पुढे नेण्याचं काम आता उद्धव बाळासाहेब ठाकरे हे करत आहेत. विचार करा, शिवसेनेचे चारही खासदार निवडून येतात. शिवसेनेची गेल्या पंचवीस तीस वर्षापासून मुंबई महापालिकेवर सत्ता आहे. याही पुढे जेव्हा कधी यांच्यामध्ये एक धमक येईल आणि निवडणुका लावतील त्यावेळेस शिवसेनेची पुन्हा मुंबई महापालिकेवर सत्ता देखील येणार.
आज ज्यावेळेस मुंबईतले शिक्षक असतील, मुंबईतले पदवीधर असतील, ज्या प्रकारे शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहिले तो पाहता भविष्यातली ही नांदी आहे, भविष्यात होऊ घातलेल्या विधानसभांची ही नांदी आहे. मुंबईतला पदवीधर नेमका काय विचार करतोय, मुंबईतला शिकलेला समाज नेमका काय विचार करतोय, कुण्या बाजूने वारं वाहत आहे याची एक पूर्वकल्पना आहे. मुंबईतून विधानसभेच्या जवळपास छत्तीस जागा जातात, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. महाराष्ट्रावर राज्य करायचं असेल तर त्याचा रस्ता हा मुंबईतनं जातो. एकट्या मुंबईमध्ये विधानसभेच्या छत्तीस जागा आहेत, लोकसभेच्या सहा जागा आहेत आणि या छत्तीस पैकी छत्तीस जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं हे प्रभुत्व आहे. शिवसेनेची पकड मुंबईमध्ये अतिशय भक्कम आहे, ही गोष्ट नाकारता येत नाही. आज या दोनही जागांवर झालेला विजय हे स्पष्ट करून जातो, अतिशय स्पष्ट करून जातो की मुंबईमध्ये आवाज चालणार तो फक्त शिवसेनेचा. मुंबई आमच्या साहेबांची, नाही कुणाच्या बापाची. शिवसेनेचं हे वाक्य, घोषवाक्य आहे, मुंबई आमच्या साहेबांची, नाही कुणाच्या बापाची. मुंबईमध्ये, मुंबई महापालिकेमध्ये शिवसेनेचे जवळपास एक्क्याण्णव ते ब्याण्णव नगरसेवक, स्वतःचे नगरसेवक, आणि आम्हाला अभिमान वाटतो या ब्याण्णव पैकी जवळपास एक्क्याण्णव नगरसेवक शिवसेनेचे हे मराठी आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. अभिमान नाही तर गर्व आहे आम्हाला याचा. नाहीतर भारतीय जनता पक्षाचे तुम्ही पाहिले असाल चौऱ्याऐंशी नगरसेवकांपैकी, चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नगरसेवकांपैकी जवळपास छप्पन्न नगरसेवक हे परप्रांतीय आहेत. आता ह्यांना ज्यावेळेस परप्रांतीयांची एकट्ठा मतदान पडतं त्यावेळेस ह्यांना गोड लागतं. शिवसेनेला कुणीही, आज शिवसेनेच्या पाठीशी सारा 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 समाज एकवटला, मात्र इथं ह्यांना झोंबलं, कारण याच सगळ्या गोष्टींमुळे यांच्या बुडाखालची जमीन हलू लागलेली आहे. भविष्यात महाराष्ट्रातली सत्ता तर जातेच, या महापालिका असतील, देशातल्या महाराष्ट्रातल्या चौदा महानगरपालिका असतील, सगळीकडे ह्यांचा पानिपत होणार आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या जोडीला आली दोन धुपाटणी लुपाटणी, काय ती म्हणतात बांडगुळ. बांडगुळ कशी असतात माहितीये तुम्हाला? बांडगुळाचा गुणधर्मच सांगतो. बांडगुळ ज्या वेळेस त्या झाडावर पोचली जातात त्यानंतर इतकी माजतात, इतकी माजतात की एक क्षण असा येतो ते झाड मेलेलं असतं, ते झाड मेलेलं असतं. म्हणजे बांडगुळ त्या झाडातलं जीवद्रव्य अशा प्रकारे खेचतात की ते झाड मरून जातं. ही दोन बांडगुळं आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ही बांडगुळ अशी काही बुमरँग होणार आहेत, अशी काही उलटणार आहेत याची कल्पना कदाचित भारतीय जनता पक्षाला नसावी येत्या निवडणुकीमध्ये. कारण ह्या बांडगुळांना घेतल्यामुळे भारतीय जनता पक्ष तेवीस वरून नऊ वर आला. या बांडगुळांना घेतल्यामुळे ह्या भारतीय जनता पक्षाची भविष्यातलं जे उप आहे ना उप, ते देखील निघून जाणार आहे आणि अतिशय दयनीय अवस्था या बांडगुळांमुळे ह्या भारतीय जनता पक्षाची होणार आहे. कारण भारतीय जनता पक्षाने आम्हाला हे शिकवलंय की सरकारचा गैरफायदा कसा घ्यायचा असतो.
सरकारचा फायदा घेऊन कशा प्रकारे संस्था वापरून, मग सगळीच प्रशासनं असतील, कशा प्रकारे ह्या संस्था वापरून एखाद्याला नमवण्याचा प्रयत्न करायचा असतो, कशा त्याला कशा प्रकारे एखाद्याला सतवण्याचा प्रयत्न करायचा असतो, हे भारतीय जनता पक्षाने खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं. त्यामुळे भविष्यात हे सारे प्रकार तुमच्या विरोधातही वापरले जातील. ज्यावेळेस ही सरकार पलटतील हे सगळे प्रकार तुमच्या विरोधात वापरले जातील. कारण आज आमच्यासारख्या बोलणाऱ्या माणसांना ज्या प्रकारे त्रास द्यायचा प्रयत्न होतोय तो प्रकार पाहता हे सारे प्रकार तुमच्या बाबतीतही घडावे आणि नक्कीच हे होणार. शेवटी कर्मा ऑलवेज रिटर्न्स हे म्हणतात ना, हे असंच नाही म्हणत, हे होणार, हे सगळ्यांच्या बाबतीत घडणार. असो, मुंबईत शिक्षक पदवीधर मतदारसंघामधनं जमो अभ्यंकर असतील किंवा पदवीधर मतदारसंघातनं अनिलजी परब साहेब असतील, या दोन्ही शिवसेनेच्या विजयी उमेदवारांचे मनपूर्वक अभिनंदन. अशाच प्रकारे शिवसेनेचे एक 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 शिलेदार त्या विधिमंडळामध्ये सर्वोच्च सभागृहांमध्ये जाऊन बसतील आणि येत्या विधानसभेमध्ये शिवसेनेचे आमदार शंभरी पार असतील, शंभरी पार असतील. महाराष्ट्राच्या तख्तावर पुन्हा एकदा शिवसेनेचा मुख्यमंत्री विराजमान झालेला असेल आणि ते दिवस फार लवकर येतील. शिवसैनिकांनो, तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. तुम्ही सर्वांनी काळजी घ्या आणि या अशाच प्रकारे शिवसेनेच्या पाठीशी, शिवसेनेचं हे नेटवर्क कधी तुटू देऊ नका, अशाच प्रकारे पाठीशी उभे राहा. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.